मुंबई विमानतळाचं गेट नंबर पाच. एरवी विमानतळाजवळ प्रवाशी सोडून फारशी गर्दी नसते, पण सोळा जुलैला मुंबई विमानतळासारख्या अतिसंवेदनशील भागात जवळपास पंचवीस हजार लोक जमल्याचं पाहायला मिळालं. ही गर्दी होती फक्त दोन हजार दोनशे अडतीस पदांच्या भरतीसाठी. दोन हजार दोनशे अडतीस जागांसाठी जवळपास पंचवीस हजार तरुण मुंबई विमानतळाच्या गेट नंबर पाच वर नोकर भरतीसाठी जमले होते. या संपूर्ण घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की भरतीच्या ठिकाणी चेंगराचेंगरीसारखी स्थिती होती. जवळपास पंचवीस हजार तरुण एकाच ठिकाणी जमल्यानं अनेक किलोमीटर रांगा देखील लागल्याचं सांगितलं जात आहे. एअर इंडिया एअरपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेडने लोडर्स आणि युटिलिटी एजंट पदासाठी ही भरती काढली होती. वॉक इन इंटरव्ह्यू असल्यानं दूरदूरच्या भागातून तरुण या भरतीसाठी हजर झाले होते. मात्र गर्दी वाढल्यानं आणि चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण झाल्यानं एअर इंडिया एअरपोर्ट सर्व्हिसेसने मुलाखती न घेताच तरुणांना परत पाठवलं. पण सोळा जुलै रोजी या ठिकाणी नक्की काय घडलं? मुंबई विमानतळ परिसरात एवढी गर्दी कशी झाली आणि तरुणांना मुलाखतीशिवाय परत का जावं लागलं? एकूणच हे सगळं प्रकरण काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय BolBhidu. टाटांनी एअर इंडिया विकत घेतल्यापासून त्यांनी एअर इंडियाच्या सेवा सुधारण्यासाठी आणि प्रवाशांना सर्वोत्तम अनुभव देण्यासाठी एअर इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात भरती सुरू केली आहे. याच भरती प्रक्रियेचा एक भाग म्हणून अठ्ठावीस जून रोजी एअर इंडिया एअरपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेडने नोकरी भरतीची जाहिरात काढली होती. ही भरती मुंबई विमानतळावरील कर्मचाऱ्यांसाठी होती. या जाहिरातीत टर्मिनल मॅनेजर पासून ते हँडीमॅन पदासाठी वॉक इन इंटरव्ह्यूची तारीख जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार हँडीमॅन आणि युटिलिटी एजंट पदासाठी सोळा जुलै रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा पर्यंत मुलाखती पार पडणार होत्या. हँडीमॅन पदासाठी दोन हजार दोनशे सोळा जागा होत्या, तर युटिलिटी एजंट पदासाठी बावीस, अशा एकूण दोन हजार दोनशे अडतीस पदांसाठी जवळपास पंचवीस हजार तरुण मुंबई विमानतळाच्या गेट नंबर पाच जवळ जमले होते. या पदांसाठी शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास इतकी होती, तर वयाची अट तेवीस वर्ष होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुण इथं जमले होते. तरुण शारीरिकदृष्ट्या फिट असला पाहिजे ही एक महत्त्वाची पात्रता होती, कारण हँडीमॅन आणि युटिलिटी एजंट दोघांनाही प्रवाशांचं सामान वाहून नेण्याचं काम असतं. सामान रॅम्पवर लोड करणं, ते खाली उतरवणं, विमानात लोड करणं अशी सगळी कामं हँडीमॅनची असतात. त्यामुळे या कामासाठी शारीरिक फिटनेसला महत्त्व आहे. एका विमानासाठी जवळपास पाच हँडीमॅनची गरज असते. या पदासाठी पगाराचा विचार केला तर त्यासाठी बावीस हजार पाचशे तीस रुपये प्रति महिना पगार आहे. ओव्हरटाईम भत्ता पकडला तर या पदावरील व्यक्तीला साधारण तीस हजार रुपये पगार मिळतो. आता या दहावी पास पात्रता असलेल्या बावीस हजार पाचशे तीस रुपये पगार असलेल्या नोकरीसाठी जवळपास पंचवीस हजार तरुण सोळा जुलै रोजी मुंबई विमानतळाजवळ जमले होते. दहावी पास पात्रता असलेल्या या जॉबसाठी B A, B Com, M A, M Com केलेले तरुण देखील आले होते. काही तरुण तर हजारो किलोमीटर प्रवास करून मुंबईत दाखल झाले होते. राजस्थानच्या अलवारमधून देखील एक तरुण नोकरीसाठी आला होता. बुलढाण्याचा प्रथमेश्वर चारशे किलोमीटरचा प्रवास करून या नोकर भरतीसाठी आला होता. यावरून देशातील बेरोजगारीची स्थिती लक्षात येते.
मुंबई विमानतळाजवळ पंचवीस हजार तरुण जमल्यानं परिस्थिती नियंत्रणाच्या बाहेर गेल्याचं पाहायला मिळालं. वॉक इन इंटरव्ह्यू असल्यानं आणि मर्यादित जागांसाठी मोठ्या संख्येने तरुण आल्यानं सर्वजण रजिस्ट्रेशन काउंटरवर पोहोचण्यासाठी एकमेकांना धक्काबुक्की करत असल्याचं व्हिडिओमधून दिसून येत आहे. तरुणांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर यावर राजकीय, अराजकीय अशा सर्वच स्तरातून प्रतिक्रिया येत आहेत. एव्हिएशन इंडस्ट्री एम्प्लॉईज गिल्डचे सरचिटणीस जॉर्ज अब्राम यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. इंडिया टुडेशी बोलताना त्यांनी तर असा दावा केलाय की या ठिकाणी मुलाखतीसाठी जवळपास पन्नास हजार तरुण आले होते. कंपनीने ही नोकर भरती अतिशय चुकीच्या पद्धतीने हाताळली आहे. आम्ही कंपनीला अशा प्रकारे नोकर भरती घेण्यात येऊ नये असं सांगितलं होतं. यामुळे काल अनेक किलोमीटर लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. यातून बेरोजगारीची समस्या किती गंभीर होत चालली आहे हे दिसून येतं, असं अब्राम यांनी म्हटलंय. एकीकडे एव्हिएशन इंडस्ट्री एम्प्लॉईज गिल्डने पन्नास हजार तरुण तिथे आल्याचा दावा केलाय, तर एअर इंडिया एअरपोर्ट सर्व्हिसेस लिमिटेडचे सीईओ रामबाबू चिंतला चेरुवू यांनी फक्त पंधरा हजार तरुण अर्ज दाखल करण्यासाठी आल्याचा दावा केलाय. दावा काहीही असला तरी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण झाली होती हे व्हायरल झालेल्या व्हिडिओजमधून दिसून येत आहे. गेल्या आठवडाभरातील नोकर भरतीच्या ठिकाणी अशा प्रकारे गर्दी होण्याचं हे दुसरं प्रकरण आहे. काही दिवसांपूर्वी गुजरातच्या भरूच जिल्ह्यातल्या अंकलेश्वरमध्ये देखील एका खाजगी कंपनीत फक्त दहा जागांसाठी जवळपास दोन हजार तरुणांनी अर्ज केला होता. तिथेही वॉक इन इंटरव्ह्यू असल्यानं प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. कंपनीच्या प्रवेशद्वारावर जे रेलिंग होतं ते वाकल्याचे आणि त्यानंतर ते तुटून पडल्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते. या घटनांवरून देशातील बेरोजगारीचं चित्र स्पष्ट होताना दिसतंय. एकीकडे सरकार नोकर भरती पार पाडत नाहीये, त्यासाठी परीक्षा झाली तर पेपर लीक होत आहेत, त्यामुळे तरुण खाजगी क्षेत्रात असणाऱ्या नोकऱ्यांसाठी पुढे येताना दिसतायत. पण आता तिथेही अशा प्रकारच्या घटना घडताना दिसतायत ज्यामध्ये तरुणांचा जीव धोक्यात येऊ शकतो. हाथरस येथे झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे वीस लोकांचा बळी गेल्याचं उदाहरण ताजं असताना प्रशासन मात्र अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून कोणताही प्रयत्न करताना दिसत नाहीये. या घटनांवरून राजकारण देखील तापताना दिसतंय. मुंबईतील घटनेबाबत मुंबई उत्तर मध्यच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी असं म्हटलंय की गेल्या दहा वर्षात बेरोजगारीची परिस्थिती इतकी वाईट झाली आहे की तरुण रशिया आणि इस्रायलसाठी युद्ध लढण्यास तयार आहेत. तरुण जेव्हा नोकरीबद्दल ऐकतात तेव्हा ते हजारोंच्या संख्येने जमतात आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होण्याची भीती असते. गुजरातच्या घटनेबाबत काँग्रेस पक्षाने त्यांचा व्हिडिओ शेअर करत भाजपचे गुजरात मॉडेल उघड पडल्याची टीका केली आहे. हेच मॉडेल ते देशभर चालवत असल्याचं देखील काँग्रेसनं म्हटलंय. पण राजकारण बाजूला ठेवलं तरी अशी दृश्य चिंताजनक आहेत. तरुण लोकसंख्येमुळे आपण डेमोग्राफिक डिव्हिडंडची चर्चा करतोय, म्हणजे या तरुण लोकसंख्येचा देशाच्या विकासासाठी उपयोग करून घेण्याची भाषा करतोय. पण बेरोजगारीच्या समस्येमुळे हाच डेमोग्राफिक डिव्हिडंड डेमोग्राफिक डिझास्टर व्हायला वेळ लागणार नाही अशी चिंता आता जाणकारांकडून व्यक्त केली जाते. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.